सध्याचा ना काळच खूप वाईट झालेला आहे. प्रत्येकजण इतका स्वार्थी आहे ना की तो फक्त स्वतःच्या फायद्याचाच विचार करतो. हे ऐकलंय आपण? आजूबाजूला लोकही अशी भरपूर बघतो की जे प्रॅक्टिकली फक्त स्वतःचाच विचार करतात आणि ह्याच्यातनं आपल्याला सुद्धा मग तसंच व्हावं अशी भावना येणं खूप साहजिक आहे. पण ह्याचं मुख्य कारण जे मला समजलं ते असं आहे की आपण आपल्या संस्कृतीमध्ये असलेले जे कुठले हिरोज असतील, आपल्या पुराणांमध्ये, आपल्या इतिहासामध्ये जे कोणी मोठे लोक होऊन गेले, मग राम असेल की त्यांनी त्याच्या फॅमिलीचा त्याग केला, कृष्ण आहे त्यांनी त्याच्या पूर्ण कुळाचा नाश त्याच्या डोळ्यासमोर पाहिला, पण त्यांनी त्याचं कार्य सोडलं नाही, त्यांनी त्याच्या मनामध्ये निगेटिव्हिटी येऊ दिली नाही. ज्या वेळेला आपण सुद्धा आपल्यासमोर लोकांना असं बघू त्यावेळेला हे लक्षात घ्यायला पाहिजे की आपण आणि ते हे दोघंही आपल्या इतिहासापासून दूर झालेलो आहोत. मग त्याची भरपूर कारणं आहेत, पण त्याच्या बियॉन्ड जाऊन आपण अशा लोकांना की जे आपल्याशी मिझरेबली वागतायत, त्यांच्या स्वतःच्या लाईफमध्ये पण ते खूप मिझरेबल आहेत, अशा लोकांना त्यांनी मला वाईट पद्धतीने ट्रीट केलं <clears throat> तर त्यांना माफ करायला पाहिजे. त्यांनी ते बदलतील का? नाही, पण त्यांनी तुम्ही सुखी व्हाल एवढं निश्चित. तुमच्या मनामध्ये जर ही भावना असेल की हा याला माझ्या करुणेची गरज आहे, मी त्याला माफ करतो, आणि ती गोष्ट जर तुम्ही सोडून देऊ शकला तर तुमच्या मनामध्ये येणारी जी निगेटिव्हिटी आहे आणि त्याच्यानंतर जसं मी आत्ता सुरुवातीला म्हणलो की समाज खूपच खराब झालेला आहे आता, ही तुमच्याकडनं सुद्धा स्प्रेड होणार नाही समाजामध्ये बाहेर. तुम्ही हे समाजातला प्रॉब्लेम समजून घ्याल, तो ॲब्सॉर्ब कराल, पण तुम्ही त्या प्रॉब्लेमचा पार्ट होणार नाही. विचार करा.